श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मला एक स्त्री भेटलेली, तिचं जास्त एज असं नव्हतं, तिच्या नवऱ्याला नोकरी नव्हती, घरची परिस्थिती अतिशय हलाखीची आहे. ती बाई मला पाहून म्हणाली की ताई, मी तुमचे व्हिडिओ बघत असते. तर मला तिला कोणीतरी सांगितलं की एक नारळ घे, नारळावर दोन सुपाऱ्या ठेव आणि ते धाग्यानी, तर लाल धाग्यानी त्याला बांध आणि तो जो नारळ आहे तो देवाजवळ ठेव, याने तुझ्या नवऱ्याला नोकरी लागेल. तर ती बोलली की याला जवळपास दोन वर्ष झाले, मी हा नारळ तिथेच ठेवलेला आहे, त्याच्यावर धूळ चढलेली आहे आणि मला समजत नाही की आता मी काय करू याचं. याला खूप दिवस झाले, मी प्रत्येकाला विचारलं, खूप जणांना खूप जणांनी मला सांगितलं की फोडून टाक किंवा काही दुसरं काही कर, असं बाजूला टाकून दे, असं वगैरे त्या स्त्रीने मला सांगितलं. तर बघा, मी सगळ्यात आधी तर हे गोष्ट सगळ्यांना सांगायची आहे मला की असला कुठलाही प्रकार तुम्ही देवाला देवाच्या समोर करू नका, देवाला अडचणीत आणू नका आणि स्वतःही अडचणीत येऊ नका. असं काही नसते की नारळ घ्यायचं, त्याला धागे दोरे बांधायचे आणि दोन सुपाऱ्या बांधायच्या आणि देवासमोर ठेवायच्या आणि मला नवऱ्याला नोकरी लागू दे आणि मला माझ्या भावाचं असं होऊ दे आणि माझ्या बहिणीचं असं होऊ दे आणि माझं असं होऊ दे, असं काहीही होत नसते. तुमचे कर्म चांगले पाहिजे, तुमची वाणी चांगली पाहिजे, तुमच्या कंठामध्ये परमेश्वर बसलेला आहे, म्हणून तुमची वाणी ही एकदम चांगली पाहिजे आणि कोणाचंही भलं झालेलं, कोणाचंही चांगलं झालेलं पाहण्याची ताकद तुमच्यात असली पाहिजे. तुमच्यात काय माझ्यातही, सगळ्यांमध्ये, आपल्या सगळ्यांमध्ये असायला हवी, तरच परमेश्वर आपल्याला यश देतो, कीर्ती देतो असं आहे. तर बघा, मी काय म्हणते, मी त्या स्त्रीला एकच गोष्ट सांगितली, म्हटलं ताई तुम्ही एक गोष्ट माझे व्हिडिओ बघता, मला मा मला खूप आनंद झाला असं म्हटलं तिने. तर तर म्हटलं ठीक आहे, पण यावर मी तुमच्यासाठी एक स्पेशल व्हिडिओ बनवेल आणि तुम्हाला जी माहिती आहे ती मी तुम्हाला व्यवस्थित देण्याचा प्रयत्न करेल. तर असं जर कोणी करत असेल तर प्लीज असं करू नका, असं काहीही नसते. तुमचे कर्म हे एकदम चांगले पाहिजे. बघा, त्या स्त्रीचा जो माणूस आहे म्हणजे जो नवरा आहे तो घरात बसलेला असतो, त्याला नोकरी कशी लागेल? तो काही प्रयत्नच करत नाही. समजा एखादा मुलगा आहे, तो जर असाच धागेदोरे बांधून त्याच्या वही पुस्तकामध्ये त्यांनी ठेवले आणि टीचरला म्हटलं की मला पास करून दे किंवा बोर्डाची परीक्षा देते आणि मला पास करून दे, तर असं पास होत नसते. त्यासाठी शाळेत जावं लागतं, अभ्यास करावा लागतो, पेपर सोडवावे लागतात, तरच तुम्हाला यश मिळते. कळलं? तर हे असले कुठलेही प्रकार करू नका. आणि आता तुम्हाला सांगते ताई की जो व्हिडिओ तुम्ही जो नारळ तुम्ही ठेवलेला आहे ते ठेव काय सुपाऱ्या वगैरे काय कोणी तुम्हाला सांगितलं ते तुम्ही जे बांधलेले आहे ते सरळ नारळ घ्या आणि वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्या. बाकी मी याच्यावर तुम्हाला काहीही सांगू शकत नाही, मला कारण हा उपायच माहिती नव्हता. मी एका जे तज्ज्ञ आहेत त्यांच्याशी या गोष्टीवर बोलली तेव्हा मला त्यांनी हे सा हे सगळं सांगितलेलं, तर मी हा त्यासाठी छोटासा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि मी सगळ्यांना हेच सांगते की असं काही करायचं नाही आहे. आपली वाणी, आपले कर्म आपण चांगले ठेवायचे. आपण जेवढं चांगलं करू, गोरगरिबाला मदत करू, आपल्या घरामध्ये आपण जेवढं सात्विक आणि जेवढं चांगलं वागू, आपल्या घरातील जे आपल्या कुटुंबातील जे लोक आहेत ते खुश राहिले पाहिजे, आनंदी राहिले पाहिजे. आपल्याला बघितल्यावर त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळ्या प्रकारचं हसू आलं पाहिजे. तर हा प्रयत्न ठेवा, यश आपल्या दारात आहे असं मी म्हणते. तर बघा, हा हे जे आहे मला ज्या ताईंनी ते जे सांगितलं मला त्यांनी सांगितलं की माझं नाव इथे समोर करू नका, कारण त्यांनी हा जो उपाय आहे हा चोरून केलेला आहे, घरच्यांना कोणाला माहीत नाही. तर मी म्हणेल की तुम्ही आधी कर्म करा आणि मगच हे तुम्हाला फळ मिळेल असं मी सांगेल. ठीक आहे. तर बघा, ज्या गुरुजींनी मला हे सांगितलं की असं काही प्रकार नसतो, तर मी हे त्या ताईंना सांगण्याचा छोटासा माझा प्रयत्न आहे. आणि अजूनही कोणी असं करत असेल तर प्लीज असं काही करू नका. जेव्हा आपण कुठलंही कार्य करतो किंवा कुठलेही कर्म करतो तर आपले डोळे जरी बंद असले तरी परमेश्वराचे डोळे हे सदैव उघडे असतात. आपले कॅमेरे बंद असले तरी त्याचा कॅमेरा हा सदैव उघडा असतो. चोवीस तासातून एक सेकंदही त्या परमेश्वराचा कॅमेरा हा बंद नसतो. त्यामुळे आपण जे काहीही करतो ते तो ते उघड्या डोळ्याने बघत असतो. त्यामुळे कर्म चांगले ठेवा, सर्व काही चांगलं होईल असं आमच्या गुरुजींनी मला सांगितलेलं आहे आणि मीही ते मानते ह्या गोष्टी. तर ते नारळ जे आहे ताई, ते घेऊन तुम्ही एखाद्या झाडाखाली किंवा एखाद्या नदीमध्ये किंवा विहिरीमध्ये सोडून द्या असं मी तुम्हाला सांगेन. आणि याच्यानंतर असं काही करू नका, ठीक आहे. जे म्हणजे मला वाटलं तुमच्याशी शेअर करावं वाटलं तेच मी तुमच्याशी शेअर करते आणि जे खरं असलं तेच तुमच्याशी शेअर करते. मी असं काही कुठल्याही कोणाचंही काही ऐकून मी तुम्हा तुमच्यासोबत कधीही शेअर करत नाही. लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.